देशाच्या उज्ज्वल भविष्याला वैभवदादा पाटील यांच्याकडून शुभेच्छा, एक अनोखा उपक्रम. आपल्या भारत देशाचे उज्ज्वल भविष्य असलेले खानापूर मतदारसंघातील जवळपास 63,000 विद्यार्थी विद्यार्थिनींना पुढील वाटचालीसाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन 10 जून रोजी होता. राष्ट्रवादी काँग्रेस वर्धापन सप्ताह साजरा झाला. या निमित्ताने एक अनोखा उपक्रम राबवून विटा, खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कलमधील 500हून अधिक शाळांमध्ये शिकत असलेल्या व नवीन प्रवेश घेऊन स्वतःच्या पायावर आपले भविष्य व देशाचे भविष्य घडवण्यासाठी वाटचाल करणारे जवळपास 63,000 विद्यार्थी विद्यार्थिनींना शुभेच्छा पत्रे व खाऊ वाटप केले. माननीय वैभवदादा पाटील यांनी राबवलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप मारून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांनी व पालकांनी समाधान व्यक्त केले. जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते खानापूर मतदारसंघातील गावोगावी असलेल्या शाळांमध्ये जाऊन हा उपक्रम साजरा केला. शिक्षणाच्या बाबतीत विद्यार्थ्यांना सर्व सुविधा उपलब्ध होण्याकरता म्हणून वैभवदादा पाटील सातत्याने प्रयत्न करत आहेत. गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या पुस्तक वाटप करणे, गणवेश वाटप करणे आदी उपक्रम लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून राबवले जातात. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून वर्धापन दिन सप्ताहाच्या निमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, करिअरसाठी विशेष मार्गदर्शन शिबिर असे अनेक उपक्रम सांगली जिल्हा जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्यातर्फे राबवण्यात आले.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.